ह्या यात यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांनी पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. दत्तधाम कन्याकुमारीतर्फे त्यांचं आभार.
बबन अण्णा धावडे, बबन बबन अण्णा
बबन अण्णा धावडे या पुण्याहून आलेल्या भाविकानं दत्तधाम कन्याकुमारीच्या कामासाठी सढळ हाताने अगदी पाच हजार रुपयाची देणगी दान केलेलं आहे.
पुणे पुणे.
दत्त गुरुदेव दत्त त्यांचं कल्याण करो. धन्यवाद.
सुखदेव बाबा पांगारे या भाविकांनी सुद्धा पाचशे रुपयाचं दान या धामाच्या उभारणीसाठी, मंदिराच्या उभारणीसाठी दिलेले आहे. त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. निवृत्ती झेंडे यांनी सुद्धा पाचशे रुपये या कार्यासाठी देणगी दिलेली आहे. त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. चव्हाण या भाविकांनी दोनशे रुपये देणगी दिलेली आहे. धन्यवाद. बाप्पा शांताराम बाप्पू कुटवड निधान या दानशूराकडून पाचशे रुपये दान प्राप्त झालेलं आहे. त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. धावले यांनी पाचशे रुपये देणगी दिलेली आहे. त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे विठ्ठल बापू कुटवड यांच्याकडून पाचशे रुपयाचं दान या मंदिराच्या उभारणीसाठी आले आलेलं आहे. त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे भगवानराव कुटवड सांगवी यांच्याकडून दोनशे रुपयाचं दान आलेलं आहे. त्यांना कोटी कोटी धन्यवाद. ज्ञानोबा कृष्णा पालवे यांच्याकडून पाचशे रुपयाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यांना कोटी कोटी धन्यवाद. परत यांच्याकडून अडीचशे रुपयाचं देणगी प्राप्त झालेली आहे. त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. चला या ना, या ना इकडे सगळा सगळा ग्रुप या ना, सगळे सगळेजण या.
हे भाविक या ठिकाणी भजनानंतर त्यांनी ग्रुप फोटो घेतलेला आहे. चारीधाम दत्तधाम कन्याकुमारीतर्फे आलेल्या सर्व भाविक भक्तांचं स्वागत. धन्यवाद. देणगीदारांचं आभार.